श्री स्वामी समर्थ. कणिक मळतांना या दोन वस्तू अवश्य टाका, लक्ष्मी धावत येईल तुमच्या घरी. आपण ज्यावेळी पोळी चपाती तयार करण्यासाठी कणिक मळतो त्यामध्ये टाका हे काही पदार्थ, त्यामुळे घरात नेहमी लक्ष्मी येत राहील. धन आणि संपत्ती. स्वयंपाक घर हे नेहमी स्वच्छ आणि चांगले असायला हवे, कारण स्वयंपाकघरातूनच आपल्याला ऊर्जा मिळते. कारण आपण चांगले अन्न ग्रहण केले की आपले विचार चांगले आणि काम चांगले करण्याची इच्छा तयार होते. आपल्या घरात सतत भांडणे होत असतील, समाजात आपल्या योग्य मानसन्मान मिळत नसेल, आर्थिक चणचण सारखी जाणवत असेल, कितीही कष्ट केले तरीसुद्धा आपल्या धन लाभ होत नसेल तर हा उपाय नक्की तुम्ही करून पहा, यामुळे नक्की लाभ होईल. हा उपाय तुम्ही दररोज किंवा आठवड्यातून दोन तीन दिवससुद्धा करू शकतात. खूप सोपा उपाय आहे आणि त्यासाठी कोणतेही वेगळे काम करावे लागणार नाही. रोजच्या कामात हे उपाय करण्याचे आहेत. शक्यतो आठवड्यातून तीन दिवस करताना सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी केल्यास खूप चांगले परिणाम दिसून येतात. जर तुम्ही हा उपाय केला तर शुक्र खूप मजबूत होतो. शुक्र या सुखाचा कर्क आहे, त्यामुळे आपल्या सर्व प्रकारचे ऐश्वर मिळेल, धन संपत्ती सुद्धा चांगल्या प्रकारे मिळेल. त्याच प्रकारे चंद्र सुद्धा मजबूत होईल, यामुळे आपल्याला मान सन्मान मिळेल, कारण चंद्र हा मनाचा कर्क आहे आणि पीठ हे सूर्याचे कर्क आहे. म्हणून आपण पीठात काही गोष्टी एकत्र करून वापरल्या तर आपल्याला नक्की लाभ होईल. असे बोलले जाते की स्वयंपाकघरात सर्व प्रकारच्या ऊर्जा असतात, सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही ऊर्जा असतात. जर का आपले स्वयंपाकघर स्वच्छ असेल तर सकारात्मक ऊर्जाचा जास्त प्रभाव पडतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपण घरात एखादे पदार्थ तयार करत असतो अशावेळी आनंदाने आणि मनापासून तयार करावा. आपण जसे अन्न खातो तसे आपले मन तयार होत असते. एखादी महिला जर वादविवाद करत अन्न तयार करत असेल तर जे लोक ते अन्न ग्रहण करतात त्यांना त्या अन्नाची चव लागली चांगली लागत नाही, तसेच त्यांचे मनसुद्धा त्याच प्रकारे तयार होते. त्यामुळे कोणतेही अन्न तयार करताना किंवा शिजवताना मन नेहमी प्रसन्न आणि आनंदी ठेवावे. आपण हे जाणून घेऊ की कणिक मळताना त्यात कोणते पदार्थ टाकावे ज्यामुळे आपल्याला त्याचे लाभ मिळतील. सर्वजण रोज चपाती करण्यासाठी कणिक मळत असतात, त्यावेळेस फक्त थोडे चिमूटभर तूप आणि चिमूटभर साखर त्यात टाकावी आणि कणिक मळावी. त्यापासून तयार केलेली पहिली चपाती ही गाईला खाऊ घालावी, त्यामुळे सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवल्यासारखे होईल. तर दुसरी चपाती ही आपल्या छतावर कावळ्यांसाठी ठेवावी, यामुळे आपल्याला पितृ पाल्यावर प्रसन्न होतील. हा उपाय तुम्ही करून पहा, याचा लाभ नक्कीच तुम्हाला होईल, दिसून येईल. तसेच हा व्हिडिओ शेअर करा.
याचे फायदे बऱ्याच लोकांना होतील. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. त्या चॅनल कोण नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून सोबत बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.